सर्वप्रथम आपणा सर्वांना नमस्कार. मी अनिकेत दिलीप कांबळे. आता झालेल्या महिला दिनानिमित्ताने Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडतो, महिला सुरक्षा केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. मित्रांनो, महिला सुरक्षा केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक हा प्रश्न आपल्या समाजातील एक अत्यंत संवेदनशील आणि तातडीचा प्रश्न बनला आहे. यावर बोलताना आपण एकच गोष्ट समजून घेतो की महिला सुरक्षा केवळ कायद्याच्या रूपात दिसणाऱ्या सुरक्षा तंत्रावर अवलंबून नाही. त्यासाठी एक प्रमुख गोष्ट आवश्यक आहे आणि ती म्हणजे समाजाची मानसिकता. आजच्या घडीला महिला कितीही सक्षम, स्वतंत्र आणि प्रगल्भ असल्या तरी त्यांच्यावर होणारे अत्याचार, शारीरिक, मानसिक आणि लैंगिक हिंसा थांबलेली नाही. समाजात महिला सुरक्षा असायला हवी, परंतु ती केवळ कायद्याच्या दृष्टिकोनातून नाही, तर सर्वांसाठी एक मानसिक क्रांती असायला हवी. प्रथम कायद्याची भूमिका समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. महिला सुरक्षेसाठी कायदे अस्तित्वात आले आहेत, परंतु सरकारने विविध कायदे आणि नियम तयार केले आहेत, ज्याचा उद्देश महिलांना संरक्षण देणं आहे. भारतीय दंड संहिता, पोक्सो ॲक्ट आणि महिलांच्या विरुद्ध होणाऱ्या अत्याचाराविरोधात अनेक कठोर कायदे निर्माण केले आहेत. उदाहरणार्थ, दोन हजार बारामध्ये दिल्लीत घडलेला निर्भया कांड आपल्या समाजाच्या महिला सुरक्षेच्या संदर्भात एक मोठा वळण ठरला. या घटनेनंतर सरकारने महिला सुरक्षा संबंधित कायद्यांमध्ये कडक बदल केले. निर्भया कायदा, सायबर क्राईमसाठी कायदे तसेच महिलांच्या विरुद्ध होणाऱ्या विविध प्रकारच्या अत्याचारांना त्वरित आणि कठोर शिक्षा देणारे कायदे लागू करण्यात आले आहेत. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेसाठी कायद्यांचा महत्त्वपूर्ण रोल आहे. परंतु कायदे सर्व काही नसतात. कायदे अस्तित्वात असले तरीही समाजाच्या मानसिकतेमध्ये बदल घडवणं तितकंच गरजेचं आहे. कायदा असला तरी समाजातील मानसिकतेत मूलभूत बदल घडवून आणणे अत्यंत महत्त्वाचे आहे. महिलांना एक स्वतंत्र आणि सुरक्षित स्थान मिळण्यासाठी समाजाची मानसिकता बदलावी लागेल. आपल्या संस्कृतीत वय, जात, धर्म, पंथ आणि लिंग यावर आधारित भेदभाव असतो, ज्यामुळे महिलांना कमी लेखले जाते. घरात, कामाच्या ठिकाणी किंवा सार्वजनिक स्थळी महिलांवर होणारी हिंसा, शोषण, अत्याचार, वाईट वागणूक याचे मुख्य कारण म्हणजे मानसिकता. मीडिया आणि शिक्षण प्रमाण प्रणाली या मानसिकतेत बदल घडवण्यासाठी महत्त्वाच्या भूमिका बजावू शकतात. शिक्षणाच्या माध्यमातून मुलांना आपल्या कर्तृत्वानुसार आणि समान अधिकारांच्या दृष्टीने समाजात वावरण्याचे शिक्षण दिले जाऊ शकते. मीडिया आणि चित्रपट या क्षेत्रातूनही महिलांविषयी सकारात्मक दृष्टिकोन वाढवला जाऊ शकतो.
मीडियाची ही एक शक्तिशाली उपकरण आहे जी समाजाच्या विचारधारेवर मोठा प्रभाव टाकते. महिलांविषयी असणाऱ्या नकारात्मक चित्रणाला विरोध करणे आणि त्यांच्या हक्कांचा आदर करणारी सकारात्मक उदाहरणे मांडणे हे समाजातील मानसिकतेत बदल घडवण्यासाठी प्रभावी ठरू शकते. महिलांना सुरक्षेसाठी सरकारी यंत्रणांना अधिक सक्रिय होणे आवश्यक आहे. महिला पोलीस अधिकारी वाढवणे, महिला बचाव गटाची निर्मिती करणे, तसेच पीडित महिलांसाठी अधिक आश्रयगृह आणि पुनर्वसन योजना तयार करणे गरजेचं आहे. यामुळे महिलांना त्यांच्या हक्कांचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. घरातूनच मुलांना मुलींचा आदर करण्याचे संस्कार शिकवले पाहिजे, परंतु हे शिकवले पाहिजे की महिला ही केवळ घरकाम करणारी नाही, घरातच राहणारी माणूस नाही, तर ती समाजाचा एक अविभाज्य घटक आहे. मुलींना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांना योग्य शिक्षण देणे, त्यांच्या हक्कांची जाणीव करणे हे सर्व मानसिकतेतील बदलासाठी आवश्यक आहे. महिला सुरक्षा केवळ कायद्यावर अवलंबून ठेवण्यापेक्षा मानसिकतेत बदल घडवणे अत्यंत आवश्यक आहे. कायदा एक साधन आहे, पण त्याचा प्रभाव होण्यासाठी समाजाची मानसिकता आणि पुरुषप्रधान विचारधारेत बदल करण्याचे गरजेचं आहे. समाजातील प्रत्येक घटक, विशेषतः कुटुंब, शाळा, मीडिया आणि सरकार या सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. महिलांना त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देणे, त्यांना सक्षम बनवणे आणि समाजातील मानसिकता बदलवणे हे एकाच वेळी केले पाहिजे. केवळ कायदे नाही, तर एक सकारात्मक, सुरक्षित आणि समानतेवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी मानसिकतेत बदल होणे आवश्यक आहे. समाजामध्ये महिलांना दिलेली वाईट वागणूक, समाजामध्ये महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. महिलांनी फक्त चूल आणि मूल एवढं न करता देशाच्या प्रगतीत योगदान द्यायला हवे व समाजाने त्यांना प्रोत्साहन द्यायला हवे. एवढाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.